प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर झालेल्या शाईफेकीच्या निषेधार्थ पुकारण्यात आलेल्या अक्कलकोट बंदला आज नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या बंदला सामाजिक संघटना, व्यापारी वर्ग, युवक मंडळे तसंच प्रमुख राजकीय पक्षांनी पाठिंबा दर्शवला. सकाळपासूनच विविध भागामध्ये बंद यशस्वी करण्यासाठी मोर्चे, निदर्शने करण्यात आली. बंद दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा चोख बंदोबस्त होता. सामाजिक कार्यकर्ते तथा संघटनांचे प्रतिनिधी म्हणाले, अशा प्रकारचे हल्ले लोकशाहीच्या विरोधात आहेत. या विरोधात संपूर्ण समाजाने एकत्र येऊन निषेध नोंदवला पाहिजे. राजकीय पक्षांच्या स्थानिक नेत्यांनी देखील आपली प्रतिक्रिया देताना सांगितले की व्यक्तिगत मतभेद असले तरी असहिष्णुतेच्या घटना खपवून घेतल्या जाणार नाहीत. प्रवीण गायकवाड यांच्यावरील शाईफेक ही निंदनीय असून दोषींवर कडक कारवाई झालीच पाहिजे.
आयडॉल असलेले प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर ज्या पद्धतीनं गेल्या चार दिवसाखाली जो भ्याड हल्ला झाला त्याचा निषेध करण्याकरता संपूर्ण महाराष्ट्रातून वेगवेगळ्या पद्धतीनं प्रतिक्रिया उमटत आहे आणि त्याचा भाग म्हणून आज अक्कलकोट बंद करण्याकरता सकल मराठा समाज असेल, क्रांती मोर्चा असेल, विविध बहुजनांच्या संघटना असतील आणि ज्या ज्या लोकांना या घटनेचा निषेध करण्याकरता वाईट वाटले अशा सगळ्या वेगवेगळ्या समाजातनं सुद्धा संघटना आणि ते लोक एकत्रित येऊन आपण बंद करत असताना लोकांमधून तीव्र अशा प्रतिक्रिया येत आहेत. दादांवर जो भ्याड हल्ला झाला तो हल्ला खऱ्या अर्थानं हा संपूर्ण समाजावर झालेला आहे. हा नुसतं एका व्यक्तीवरचा हल्ला नाही आहे, तर दादावरचा हल्ला हा विचार करून आपल्या सगळ्यांना डॅमेज करण्याकरता झालेला हल्ला आहे. त्याची प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात उमटत असताना अक्कलकोट आज बंद ठेवलंय. खरं तर अक्कलकोट हे स्वामी समर्थांच्या नगरीमध्ये हा अशी पद्धतीची घटना व्हायला नाही पाहिजे होती, पण दुर्दैवाने जी घटना घडली, ऍक्सिडेंटली जी घटना झाल्यानंतर जी रिॲक्शन लोकांमध्ये आहे ते प्रचंड तीव्र आहेत. आणि मला आता एवढंच सांगायचं आहे की आता बहुजनांना एकत्र आल्याशिवाय कुठलीही म्हणजे पर्याय राहिलेला नाही आहे. त्यामुळं आपण आता मन, मनगट आणि मस्तक या सगळ्या गोष्टींना एकत्र येणं गरजेचं आहे.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष शिवश्री प्रवीणदादा गायकवाड यांना आम्ही फत्तेसिंह शिक्षण संस्थेनं आयोजित केलेल्या जन्मेजयराजे भोसले महाराजांच्या सत्कार समारंभामध्ये ते अक्कलकोट येथे आले होते आणि मंगल कार्यालय आल्यानंतर त्यांच्यावर अचानकच हा हल्ला दीपक काटे नावाच्या हिंदुत्ववादी संघटनेच्या शिवधर्म फाउंडेशन अशी त्यांच्या आणि त्यांच्याकडून आणि त्यांच्या सहकार्याकडून हा हल्ला करण्यात आला.
भारतीय जनता पार्टीचा सरचिटणीस आहे.
तो हल्ला अक्षरशः जीव घेणा होता. त्या हल्ल्याचा पहिल्यांदा आम्ही सर्वजण अक्कलकोट तालुका सकल मराठा समाज, अक्कलकोट फत्तेसिंह शिक्षण संस्था आणि तमाम बहुजन समाजाच्या वतीने या हल्ल्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आणि यामध्ये जे जे आरोपी दोषी असतील त्या सर्व दोषी आरोपी हे अटक झाले पाहिजे आणि त्यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. आज अक्कलकोट बंदचं आव्हान आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी केलेला आहे आणि अक्कलकोट तालुक्यातला सर्व जाती धर्मातील लोकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला, सर्व संस्था संघटनांनी आम्हाला प्रतिसाद दिला आणि आज इथं मोठ्या संख्येने बहुजन समाज जमलेला आहे. तर आमचं म्हणणं एवढं आहे की जे काही दुर्दैवी घटना घडली ती स्वामी समर्थाची ही पुण्यनगरी आहे आणि या पुण्यनगरीमध्ये घडू नये ते घडलं आणि यामध्ये स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले किंवा त्यांचे चिरंजीव अमोलराजे भोसले, काही ठिकाणी मलाही बदनाम करण्याचा प्रयत्न झालेला आहे. तर हे जे कोणी करत आहेत हे देशभावनेतून करत आहेत आणि चुकीची माहिती वर पुरवत आहेत. त्यामुळं प्रवीणदादाच्या तोंडावाटची प्रतिक्रिया आली होती. नंतर सोलापूर जिल्ह्याचे संभाजी ब्रिगेडचे सर्व पदाधिकारी श्याम कदम, श्री जगदाळे, संभाजी भोसले आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी जाऊन प्रवीणदादापाशी हा मुद्दा क्लिअर केलेला आहे. त्यामुळं आता तो विषय राहिलेला नाही आणि तो विषय संपलेला आहे. आम्हाला फक्त एवढंच म्हणायचं आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचाराचा जागर या महाराष्ट्रामध्ये करणारे प्रवीणदादा गायकवाड, बहुजन समाजाच्या पोरावाला परदेशात नोकरीची संधी उपलब्ध करून देणारे प्रवीण गायकवाड, या माणसाचे शिवविचाराची पद्धतशीरपणे मांडणी करून बहुजन समाजाच्या उन्नतीसाठी योग्य दिशा देण्यासाठी महाराष्ट्रभर त्यांनी दौरा करून विचार मांडत आहेत. अशा या ध्येयवेड्या गायकवाड घरातल्या राजपुत्रावर जर या महाराष्ट्रामध्ये हल्ला होत असेल तर ही सगळ्यात दुर्दैवाची बाब आहे. आणि प्रवीणदादा गायकवाडांनी बोललं की हा माझ्यावर जो हल्ला झालाय तो राज्य पुरस्कृत हल्ला आहे आणि त्यांनी क्लिप सुद्धा दाखवली की बावनकुळेंनी दीपक काटेशी बोललेली क्लिप त्यांनी दाखवली, सरकार कशा पद्धतीनं पाठीशी घालतंय हे त्यांनी दाखवलं, पोलीस स्टेशनला सरकारमधून कसं फोन येतंय हेही त्यांनी त्या ठिकाणी अधोरेखित केलेलं आहे. म्हणजे प्रवीणदादाच्या प्रतिक्रियेतून किंवा सरकारच्या एकंदर कृतीतून या हल्ल्याचे सूत्रधार राज्य सरकार आहे आणि हे मी याचाही निषेध करतो आणि या सरकारवर स्पष्ट शब्दात मी नाराजी व्यक्त करतो, तीव्र शब्दात मी यांच्यावर बोलू इच्छितो की संस्कार सभ्यतेचा झालाय फास हल्ली, इतका भलेपणाचा होतोय त्रास हल्ली, झाडावरी भरोसा उरला न पाखरांचा, बुंद्यातुनी कटांचा येतोय वास हल्ली. एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि प्रवीणदादा गायकवाडावर जे हल्ला झालाय त्या हल्ल्याचा मी जाहीर निषेध करतो.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय प्रवीणदादा गायकवाड या ठिकाणी कार्यक्रमास अतिथी म्हणून आलेले होते आणि काही समाजकंटक, समाजामध्ये लपलेले दहशतवादी, आतंकवादी प्रवृत्तीची जी लोक आहेत, दिप्या काटे नावाचा, तर अशा अशा टोळक्यांनी, गुंड गुंडांच्या टोळक्यांनी प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती भ्याड हल्ला केला.
तर हा भ्याड हल्ला जो होता फक्त प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती केलेला नसून तो भारताच्या संविधानावरती केलेला होता, भारताच्या लोकशाहीवरती केलेला होता. शिव शाहू फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवरती केलेला हल्ला होता. समस्त सकल मराठा समाज असू द्या, समस्त इतर समाज असू द्या, ह्या सगळ्यांच्या विचारांवरती केलेला हल्ला होता हा. तर सर्वप्रथम संभाजी ब्रिगेड आणि सर्वांच्या वतीने ह्या ठिकाणी मी ह्या घटनेचा निषेध व्यक्त करीत आहे. त्या दिवशी जो केलेला हल्ला होता हा एकंदरीत आपण जर पाहिलं तर पूर्वनियोजित असा हल्ला होता, परंतु आपण गाफील राहिलेलो होतो, आपल्याला माहिती नव्हतं. हे सगळ्या गोष्टी या ठिकाणी आल्यावर पाहिल्या तर हा हल्ला फक्त वंगण टाकण्यापुरता हल्ला नसून त्यांचा जीवे मारण्याचा कट होता, हे आपण पाहिलेले. आणि मला हा प्रश्न विचारायचा आहे इथल्या प्रशासनाला की छोटंसं एखादं जनता ज्यावेळेस एखादं आंदोलन छेडते, निषेध व्यक्त करते, तर त्या ठिकाणी पोलीस प्रशासन सज्ज असतं. आपल्या अक्कलकोटचे एवढे मोठे राजे, त्यांचा कार्यक्रम होता, संभाजी ब्रिगेडचे एवढे मोठे नेते या ठिकाणी येणार होते, तर त्या ठिकाणी ही पोलीस यंत्रणा काही झोपलेली होती का? जर त्या ठिकाणी पोलीस यंत्रणा उपलब्ध असती तर कदाचित हा हल्ला झाला नसता. हल्ला झाल्यावरती सुद्धा त्यानंतर लवकरात लवकर फिर्याद दाखल करून घेतली नाही. त्या ठिकाणी आरोपीला व्हीआयपी पद्धतीची ट्रीटमेंट दिली गेली. त्या आरोपीचे बावनकुळे साहेबांशी चांगले संबंध आहेत, हे सगळ्या सोशल मीडिया माध्यमातून पाहिलेले आपण. आपण मागचे कित्येक वर्ष झालं पाहत आहोत या महाराष्ट्राची किती वाईट दुर्दशा झालेली आहे. अन्याय, अत्याचार, गुन्हे याचं प्रमाण हे वाढत चाललेलं आहे. या घटनेला संपूर्ण पोलीस प्रशासन असू द्या किंवा हे राज्याचे जे गृहमंत्री आहेत हे सुद्धा ह्या घटनेला जबाबदार आहेत असं मी ह्या माध्यमातून सांगते.